छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध रस्त्यांवर विद्युत वितरण कंपनीच्या वतीनं अवैध विद्युत पोल उभे करण्यात आले होते. विद्युत वितरण कंपनी क्षेत्रीय कार्यालयाच्या पथकाने गंगापूर तालुक्यातील शेंदूरवादा, जामगाव, नेवरगाव, हरसूल, सावंगी या गटातील विविध रस्त्यांच्या कडेला असलेल्या विद्युत पोलाचे मोजमाप करून तपासणी कारवाई सुरू केली आहे. रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटरच्या आत असलेले सर्व विद्युत पोल तात्काळ काढावे, अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच विद्युत वितरण कंपनीच्या गलथान कारभाराविरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा संघटक वाल्मिक शिरसाट यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितलंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध रस्त्यांवर विद्युत वितरण कंपनीच्या वतीनं अवैध पोल उभे करण्यात आले होते. राज्यमार्ग तसेच प्रमुख जिल्हा मार्ग यासाठी रस्त्याच्या मध्यापासून किमान 15 मीटरचे अंतर सोडून पोल उभे करावे असे शासनाचे अध्यादेश असताना देखील अवैध पोल उभे करण्यात आलेले आहेत. हे पोल ठेकेदाराने सार्वजनिक बांधकाम तसेच वीज वितरण कंपनीचे नियम डावलून रस्त्याच्या कडेला अगदी 1 ते 1.5 मीटर अंतरावर पोल उभे केल्यामुळे खांबाला वाहने धडकून अपघात होण्याचे प्रमाण वाढले होते. अवैध पोल तात्काळ काढून टाकण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा संघटक वाल्मिक शिरसाट यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं वीज वितरण कंपनीला पत्र देऊन शासनाच्या अध्यादेशानुसार राज्यमार्ग, प्रमुख जिल्हा मार्ग यावरील खात्यांच्या हद्दीमध्ये असलेले विद्युत पोल तात्काळ काढावे असे आदेश दिले होते. त्यानुसार आज सकाळपासून विद्युत वितरण कंपनी क्षेत्रीय कार्यालयाचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता RN Sonath, उपकार्यकारी अभियंता RR Khindare यांच्यासह पथकाने गंगापूर तालुक्यातील शेंदूरवादा, जामगाव, नेवरगाव, हरसूल, सावंगी या गटातील विविध रस्त्यांच्या कडेला असलेल्या विद्युत पोलांचे मोजमाप करून तपासणीची कारवाई सुरू केली आहे. हे पथक पुढील आठवड्याभरामध्ये फुलंब्री, कन्नड, वैजापूर, खुलताबाद तालुक्यातील सर्व भागातील विविध रस्त्यांची आणि विद्युत पोलची पाहणी करून आपला अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुपूर्द करणार आहे. रस्त्यावरील अवैध पोल ही अतिशय गंभीर बाब असून यामुळे रस्ता अपघातात आजपर्यंत अनेकांचे बळी गेलेले आहे. शासनाच्या अध्यादेशाप्रमाणे रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटरच्या आत असलेले सर्व विद्युत पोल तात्काळ काढावे, अन्यथा सार्वजनिक बांधकाम तसेच विद्युत वितरण कंपनीच्या गलथान कारभाराविरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा संघटक वाल्मिक शिरसाट यांनी MCN न्यूजशी बोलताना सांगितलंय. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.